मुल्हेर किल्ल्यावरील हे सोमेश्वराचं मंदिर सन 1480मध्ये राजा महादेव शाह राठोड बागुल यांनी बांधलं आहे. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज आम्ही मुल्हेरच्या किल्ल्यावर ट्रेकिंगसाठी आलो. डोंगर रांगामधून झऱ्याचं निर्मळ पाणी वाहत होतं. तिथे आम्ही आमची तहान भागवली आणि मस्तपैकी जंगलातून रस्ता काढत वरती निघालो. छत्रपती शिवाजी महाराजांचे पंत मोरोपंत पिंगळे यांनी मुघलांकडून हा किल्ला जिंकून घेतला होता. किल्ल्याचा बराचसा भाग अजून सुद्धा आहे त्या अवस्थेत आहे आणि इथे शिवकालीन तोफा सुद्धा पाहायला मिळतात. तर रामप्रसाद आणि शिवप्रसाद नावाच्या ह्या दोन तोफा इथे अजून सुद्धा उपस्थित आहे. किल्ल्यावर सोमेश्वराचं हे मंदिर होतं, जिथे अतिशय शांतता होती. तर अतिशय जुन्या काळातलं हे मंदिर होतं, पण तिथे गेल्यानंतर आम्ही बघतो तर मंदिर अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये होतं. तर या मंदिराच्या मागच्या बाजूला भगवान गणेशाची एक मूर्ती आहे, तर महादेवाची पिंड आहे. मंदिराच्या आत गेल्यानंतर गाभाऱ्यामध्ये आम्हाला छोटीशी एक खिडकी दिसली. तर आम्ही कुतूहलाने तिथे जाऊन बघतो तर तिथे एक मोठं भुयार होतं. तर आम्ही रस्त्यातून मस्तपैकी असं खाली निघालो. तर एका वेळी एकच माणूस जाऊ शकतो इतक्या छोट्याशा पायऱ्या होत्या आणि या अंधाऱ्या खोलीमध्ये आम्ही मध्ये जाऊन बघतो तर महादेवाची पिंड होती, जिथे एक योगी बाबा साधना करत होते. तर आम्ही सुद्धा देवाचं दर्शन घेतलं आणि बाहेर आलो. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर आम्ही खूपच जास्त थकलेलो होतो, कारण की आम्ही इतका मोठा किल्लावरती सर करून आलो होतो. आणि मग आम्ही इथे मस्तपैकी नाश्त्याचं नियोजन केलं. घरून आम्ही फ्रुट्स आणि फरसाण आणलं होतं, जे आम्ही इथे शांतपणे खाल्लं आणि परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. मुल्हेरच्या या किल्ल्यावर एक योगी बाबा राहतात, ज्यांचं तिथे घर आहे आणि मंदिर सुद्धा आहे. तर आम्ही त्या बाबांना भेटलो आणि थोडंसं तिथे त्यांच्यासोबत आयुर्वेदावर चर्चा केली. बाबांचं दर्शन केलं आणि आम्ही मस्तपैकी घराकडे निघालो. तर मित्रांनो, ही रील आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं सगळ्यांचं धन्यवाद. पुन्हा एकदा जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.